परभणी शहरात तबलिगी जमातीच्या वतीने 2 दिवसीय इज्तेमाचे आयोजन दिनांक 1 ते 2 जानेवारी रोजी करण्यात येणार आहे. सदरील इज्तेमाच्या नियोजनासाठी शहरातील जबाबदार मुफ्ती आलेम उलेमानी महत्त्वपूर्ण बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये शहरातील नगरसेवक, इंजिनियर, पत्रकार, डॉक्टर, वकील, प्रतिष्ठित नागरिक, समाजसेवक आदींची उपस्थिती होती. परभणी जिल्ह्यात दिनांक 1 ते 2 जानेवारी रोजी तबलिगी इज्तेमा होणार आहे. या इज्तेमासाठी जय्यत तयारीही सुरू झाली आहे. इज्तेमाला एक महिन्याचा कालावधी राहिलेला असून जवळपास 85 एकर जमिनीचा सपाटीकरण करण्याचे काम सुरू आहे. या 2 दिवसीय इज्तेमाला मुस्लिम भाविकांची हजारोंच्या संख्येने उपस्थिती राहणार आहे. परभणीजवळ असलेल्या मद्रासा फैजुल कुरानजवळ जिंतूर रोड लगत जमिनीच्या सपाटीकरणाचे काम सध्या सुरू आहे. भाविकांना नमाज अदा करण्यासाठी मोठ्या प्रमाणात शामियाना उभारला जाणार आहे. या ठिकाणी येणाऱ्या भाविकांसाठी पिण्याच्या पाण्याची, जेवणाची झोन, उजूरखाने, उपचारासाठी आरोग्यसेवा, शौचालय, वीज पुरवठा, त्याचबरोबर जिल्ह्यातून येणाऱ्या वाहनांसाठी पार्किंगची व्यवस्था तसेच सामूहिक विवाहाचे आयोजन करण्यात येणार आहे. या धार्मिक मेळाव्यात मान्यवर मौलाना व धर्मगुरू प्रवचनाद्वारे उपस्थितांना मार्गदर्शन करणार आहेत. नियोजनाची जबाबदारी कमिटीच्या माध्यमातून आयोजकांकडून करण्यात येत आहे. परभणी शहरात होत असलेल्या या इज्तेमाला यशस्वी करण्यासाठी शहरातील नागरिक, समाजसेवक, व्यापारी, उद्योजक, अनेक भाविक परिश्रम घेत आहेत.